नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे GR, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिन योजना या योजनेअंतर्गत ज्याही महिलांनी फॉर्म भरले होते आणि त्यांचे फॉर्म पडताळणी केल्यानंतर अप्रूव्ड झालेत, अशा महिलांना ज्यांचे फॉर्म 14 ऑगस्टच्या अगोदर अप्रूव्ड झालेत त्या महिलांना 14 ऑगस्ट, 15 ऑगस्ट आणि 16 ऑगस्ट आणि 17 ऑगस्ट या दिवसांमध्ये त्यांना 3000 रुपये डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफरच्या माध्यमातून त्यांच्या खात्याला जमा करण्यात आले. तर ज्याही महिलांच्या अकाउंटला 3000 रुपये DBTच्या माध्यमातून जमा झाले असेल त्या महिलांना अभिनंदन. दुसरी गोष्ट, ज्या महिलांच्या खात्याला DBTच्या माध्यमातून पैसे जमा झालेले नाही आहेत, म्हणजे फॉर्म भरल्यानंतरही, फॉर्म अप्रूव्ड झाल्यानंतरही त्यांच्या खात्याला जर पैसे जमा झालेले नाही आहेत, तर ते नाही होण्याचं कारण एकच आहे की तुमचे जे बँक अकाउंट आहे हे तुमच्या आधार कार्डशी संलग्न नसल्याकारणास्तव ही रक्कम तुमच्या खात्याला जमा झालेली नाही आहे. तर तुम्ही तुमच्या नियरेस्ट बँकेमध्ये जाऊन तुमचं आधार बँकेशी संलग्न करून घ्यायचं आहे, म्हणजे आधार सीडिंग हे ॲक्टिवेट करून घ्यायचे. त्यानंतर तुमच्या खात्याला हे माझी लाडकी बहीण योजनेचे जो पहिला हप्ता आहे 3000चा तो जमा होणार. त्यानंतर या फॉर्मसाठी ज्याही महिलांनी अर्ज केले होते, काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ड झाले, काही महिलांचे फॉर्म रिजेक्टसुद्धा झालेत. तर रिजेक्ट होण्याचे जेही कारण होते ते कारण तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात, कारण की नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनवरती जेव्हा तुम्ही स्टेटस चेक करता तिथे जर तुम्हाला रिजेक्ट म्हणून दाखवत आहे, तर रिजेक्ट म्हणून दाखवल्यानंतर त्याच्या खालती तुम्हाला रिझनही शो होणार, कारणही दाखवलं जाणार की कुठल्या कारणास्तव तुमचा फॉर्म हा अप्रूव्ड झालेला नाही आहे. तर जेही कारण असेल त्या कारणास्तव तुम्ही एडिट करून, म्हणजे काही कारणास्तव तुमची जर जन्मतारीख चुकलेली आहे, आधार कार्डवरचं नाव चुकलेलं आहे, किंवा तुम्ही तुमचे कागदपत्र हे व्यवस्थित अपलोड केलेलं नाही आहे, किंवा कोणी हमीपत्र सिग्नेचर किंवा विदाऊट सिग्नेचर अपलोड केलं आहे किंवा अपलोडच केलेलं नाही आहे, तर असे संपूर्ण कारणं तिथे तुम्हाला शो होतील. 17 ते 18 कारणे तुम्हाला त्या ठिकाणी शो होतील वेगवेगळ्या प्रकारचे. तर आपलं स्टेटस किंवा आपलं कारण चेक करून तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे हा एडिट ऑप्शनला क्लिक करून तुमचा फॉर्म तुम्ही एडिट करू शकतात. फॉर्म सबमिट करून घ्या. परत ज्यांचाही फॉर्म हा रिजेक्ट झाला असेल त्यांना परत सबमिट करता येतं. जे कारण आहे ते कारण जर तुम्ही बघून तुमचा फॉर्म सबमिट करता तर तो काही दिवसांनी तुमचा अप्रूव्ड होणार आणि सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या खात्याला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर तिन्ही महिन्याचे 4,500 रुपये DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्याला जमा होतील. त्याचबरोबर ज्याही महिलांना आतापर्यंत फॉर्म भरलेले नाही आहेत, काही कारणास्तव त्यांचे कागदपत्र नाही आहे किंवा बँक खातं नसल्या कारणास्तव हा फॉर्म भरला गेलेला नाही आहे किंवा माहिती नसल्या कारणास्तव फॉर्म भरला गेला नाही किंवा लेट झाल्या कारणास्तव, तर त्यांना 31 ऑगस्ट 2024 हे लास्ट मुदत या फॉर्म भरण्याची आहे. तर 31 ऑगस्ट 2024च्या आधी तुम्ही हा फॉर्म तुमचे कागदपत्र ओके करून भरू शकतात. जर तुम्ही 31 ऑगस्ट 2024च्या आधी हा फॉर्म भरताय तर तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये तिन्ही महिन्याचे 1500 1500 1500 असे 4,500 रुपये DBTच्या माध्यमातून डायरेक्टली तुमच्या खात्याला जमा केले जातील. तर ज्याही महिलांनी अद्यापही फॉर्म भरलेले नाही आहेत ती महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. फॉर्म कशा पद्धतीने भरायचे त्याची Link मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याचे व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेला आहे, तर त्या व्हिडिओची Link मी या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकतात किंवा वरती दिलेल्या आय बटनावरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही बघू शकतात की तुम्हाला तुमचा फॉर्म कशा पद्धतीने भरता येणार. तर आपला फॉर्म भरत असताना या ठिकाणी खूप सारे शंका येतात की फॉर्म भरत असताना जे अकाउंट क्रिएट करायचं आहे तिथे पासवर्ड हा जनरेट होत नाही आहे. तर पासवर्ड तुम्हाला जनरेट करत असताना तुमचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला युनिक पद्धतीने त्या ठिकाणी जनरेट करायचा आहे. जसं की तुमचं नाव जर रोशनी आहे तर रोशनी, त्यानंतर 1234 आणि त्यानंतर एक युनिक कॅरेक्टर म्हणून @ तुम्हाला सिम्बॉल लावायचा आहे. त्यानंतर तो जो पासवर्ड आहे तो क्रिएट होणार. क्रिएट झाल्याच्यानंतर लॉग इन बटनाला क्लिक करून तुमचा जो फॉर्म आहे दिलेल्या माहितीनुसार तुमचा संपूर्ण फॉर्म आणि माहिती तुम्ही योग्यरित्या फिलअप करा. फिलअप झाल्याच्यानंतर जेही बँक अकाउंट तुम्ही त्या ठिकाणी फॉर्ममध्ये अपडेट कराल त्या बँक खात्याला तुमचं जर आधार कार्ड संलग्न असेल किंवा ज्याही अकाउंटला तुमचं अकाउंट हे आधार कार्ड संलग्न असेल त्या अकाउंटला तुम्हाला DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्याला पैसे जमा होतील. तर या ठिकाणी तुमचं अकाउंट कुठल्या बँकेशी म्हणजे तुमचं आधार कार्ड कुठल्या बँकेशी संलग्न आहे ते तुम्ही आधार कार्डच्या ऑफिशियल साईटवरती जाऊन चेक करू शकतात किंवा मी त्याचीही Link तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. कशा पद्धतीने तुमचं अकाउंट हे आधार सेटिंगमध्ये ॲक्टिवेट आहे आणि कुठल्या बँकेला आहे तुम्ही ते जाऊन चेक करू शकतात आणि त्याच बँक अकाउंटला DBTच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला तुमची रक्कम हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ती रक्कम तुमच्या खात्याला जमा होणार. तर तुम्हाला परत एकदा सांगतो की 31 ऑगस्ट 2024 हे अर्ज भरण्याची लास्ट मुदत डेट आहे. तर तिथपर्यंत ज्याही महिलांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला नसेल त्या महिलांनी लवकरात लवकर तुमचा अर्ज भरून घ्या, कारण की या योजनेचे लाभ प्रत्येक महिलांना आणि प्रत्येक गावाच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी मिळत आहे. तर तुम्ही पण या योजनेचा लाभ घेऊ शकता. आपण हा माझा संपूर्ण व्हिडिओ आवर्जून बघितल्याबद्दल धन्यवाद.